नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहत आहात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या मैदानात दिग्गज पक्षांच्या उमेदवारीचा तिढा कायम असताना राष्ट्रविकास सेनेकडून या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी उमेदवार उतरवण्यात आला आहे. सांगलीमध्ये पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रविकास सेनेकडून सांगलीतील मोना दिगंबर तूपलोंढे या तृतीयपंथी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्व पक्षाकडून वंचित समाजाला डावलण्यात येत आहे. तसेच प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन विकास आघाडीकडून वंचित असणाऱ्या घटकांना न्याय देण्यात येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या वंचित घटकाला न्याय देण्यासाठी तसेच सन्मान देण्यासाठी तृतीयपंथी घटकाला उमेदवारी जाहीर करत असल्याची घोषणा राष्ट्रविकास सेनेचे पदाधिकारी सुधाकर गायकवाड आणि ऑमस मोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.
माझे नाव मोना दिगंबर तुपलोंढे, सांगली लोकसभेमध्ये उभा राहत आहे. मी तृतीयपंथी असून सध्याचे राजकारणामध्ये आमचा विचार कोणी करत नाही. वंचितसाठी वंचित आघाडी निघाली आहे, पण वंचित खरे आम्ही आहोत असून आमचा विचार कोणीही करत नाही. परंतु राष्ट्रविकास सेना पार्टीने आमचा वंचितांचा विचार केला आणि माझी उमेदवारी जाहीर केली. सध्याचे विद्यमान खासदारांपेक्षा मी नक्कीच जास्त मताने मतदान मिळवून समाजामध्ये विकास घडवू शकते. भाजपा किंवा वंचित आघाडीने राष्ट्रविकास सेनेसोबत राहण्याबद्दलचा विचार केल्यास मी अधिक बहुमताने निवडून येईल असा मला विश्वास आहे. राष्ट्रविकास सेनेने आम्हा वंचितांचा विचार केल्याबद्दल मी अधिक आभारी आहे. रोजच्या रोज अधिकाधिक लोकांच्या बरोबर तोंड ओळख असल्यामुळे, बोलणं चालणं झाल्यामुळे लोकांचं काय विचार आहेत किंवा काय त्यांच्या अडचणी आहेत त्या खासदार आमदारांपेक्षा जास्त आम्हाला माहिती आहेत. त्यामुळं मला विश्वास असा आहे की मी जर खासदारकीला उभारले तर मला खरंच नक्कीच मतदान मिळेल आणि मी विश्वासाने निवडून येईल. आमच्या तृतीय पंथांना पण न्याय मिळवून देण्यासाठी आणि समाजाचं कार्य करण्यासाठी, दोन्ही कार्य करण्यासाठी मी ही निवडणूक लढवण्याचा विचार केला आहे. हीच उमेदवारी असेल.